आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
गाडी चालवताना हार्ट अटॅक, कोल्हापुरातील उद्योजक धीरज पाटील यांचं दुर्दैवी निधन. कोल्हापूरचे प्रसिद्ध उद्योजक आणि कैलासवासी माजी आमदार PN Patil यांचे पुतणे धीरज पाटील यांचे गाडी चालवताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. ही दुर्दैवी घटना शनिवारी 15 मार्च 2025 मध्यरात्री 2 वाजून 9 मिनिटांनी घडली. हॉटेल सयाजीपासून पुढे जुन्या व्हिक्टर पॅलेस हॉटेलसमोर त्यांच्या कारवरील नियंत्रण सुटले आणि भीषण अपघात झाला. CCTV फुटेजमध्ये दिसते की गाडी अचानक अनियंत्रित झाली आणि काही सेकंदातच थांबली. स्थानिक नागरिक आणि सुरक्षा रक्षकांनी तातडीने मदत केली, मात्र धीरज पाटील यांना वाचवता आले नाही. या घटनेने उद्योग विश्वात शोककळा पसरली असून त्यांच्या अकाली जाण्यामुळे मोठी हानी झाल्याची भावना व्यक्त होत आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.